सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर आणि याबाबत GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर शासनाने वेतन त्रुटी निवारण समिती 2024ने सादर केलेल्या अहवालातील शिफारशी संदर्भात निर्णय घेतले आहेत. समितीच्या शिफारशी व त्यावर शासनाने घेतलेले निर्णय याबाबतचा तपशील सोबतच्या जोडपत्र 1 ते 3मध्ये नमूद करण्यात आला आहे. तसेच जोडपत्र 1मध्ये नमूद केलेले सुधारित वेतन स्तर दिनांक 1 जानेवारी 2016पासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावेत आणि प्रत्यक्ष आर्थिक लाभ दिनांक 1 जून 2025पासून देण्यात यावेत. मात्र दिनांक 1 जानेवारी 2016पासून दिनांक 31 मे 2025पर्यंत कुठल्याही संवर्गाला वरील शिफारशीमुळे थकबाकी अनुज्ञेय ठरणार नाही. तसेच जोडपत्र 1मध्ये नमूद संवर्गातील जे कर्मचारी दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31 मे 2025 या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील, त्या कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2016पासून सुधारित वेतन संरचनेत काल्पनिक वेतन निश्चिती करण्यात यावी. दिनांक 1 जानेवारी 2016 ते संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुज्ञेय वेतनवाढी विचारात घेऊन निवृत्तीवेतन सुधारित करण्यात यावे. सुधारित निवृत्तीवेतनाचे प्रत्यक्ष लाभ दिनांक 1 जून 2025पासून देण्यात यावेत. त्यापूर्वीची थकबाकी अनुज्ञेय करण्यात येऊ नये. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक आहे 20250602163834105 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने.